NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
गुंड निलेश घायवळ आणि त्याचा भाऊ सचिन घायवळ प्रकरणावरून आरोप प्रत्यारोप होत असताना शस्त्र परवाना संबंधी एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या शिफारसीनंतरही निलेश घायवळ याचा भाऊ सचिन घायवळ याला पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी शस्त्र परवाना नाकारल्याचं समोर आलंय. सचिन घायवळ यांनी शस्त्र परवान्याचा अर्ज पुणे पोलिसांकडे दिला होता. मात्र पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी अर्जाची पडताळणी केली. त्यात सचिन घायवळची गुन्हेगारीची पार्श्वभूमी समोर आली. त्यामुळे त्यांनी हा अर्ज 20 जानेवारी 2025 रोजी नाकारण्यात आला. पुणे पोलीस आयुक्तांनी परवाना नाकारल्यानंतर सचिन घायवळ हा शस्त्र परवान्यासाठी थेट गृहराज्यमंत्र्यांच्या दारी गेला. तिथून त्याने शस्त्र परवाना मिळवण्यासाठी शिफारस पत्र आणलं. ते शिफारस पत्र पुन्हा पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याकडे आलं. 26 जूनला तसा शासन आदेश आला. मात्र अमितेश कुमार यांनी सचिन घायवळच्या शस्त्र परवान्याच्या अर्जाला होल्डर ठेवलं. याचाच अर्थ सचिन घायवळला अजूनही पुणे पोलिसांकडून शस्त्र परवाना दिला गेला नाही.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.